सांगा मी काय करू,
सांगा मी काय करू, सांगा मी काय करू,
भक्ती करू का पोट भरू,
भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू,
काय करू,
सांगा मी काय करू,
सांगा मी काय करू.
आयनो बायनो करा पानाचा विडा संबळ. आयानो बायानो करा. आपली छत्री लय पॉवरफुल आहे, जिकडं तोंड घुमवलं तिकडं चॅनल लागतं. आयानो बायानो करा पानाचा विडा, अंबिकेला भरा माझ्या हिरवा चुडा, अंबिकेला भरा माझ्या हिरवा चुडा.
हे अंबिकेला भरवा माझ्या हिरवा चुडा, अंबिकेला भरवा माझा हिरवा चुडा.
आयानो बायानो करा पानाचा विडा, आयानो बायानो करा पानाचा विडा, अंबिकेला भरा माझ्या हिरवा चुडा, अंबिकेला भरा माझ्या हिरवा चुडा, अंबिकेला भरा माझ्या
हिरवा चुडा, अंबिकेला भरा माझ्या हिरवा चुडा.
अंबिके वा. साज शृंगारान गुलजार दिसती, महिमा माझ्या आंबेचा वर्णावा किती, महिमा माझ्या
आंबेचा वर्णावा किती, महिमा माझ्या आंबेचा वर्णावा किती.
साज शृंगारान गुलजार दिसती, महिमा माझ्या आंबेचा वर्णावा किती,
महिमा माझ्या आंबेचा वर्णावा किती, महिमा माझ्या आंबेचा वर्णावा किती.
मीठ मिरच्या मोहरीने नजर काढा, मीठ मिरच्या मोहरीने नजर काढा, अंबिकेला भरा माझ्या हिरवा चुडा, अंबिकेला भरा माझ्या हिरवा चुडा.
त्या संबळाचं माझं जवळचं नातं आहे, बाकी तर मला कोणाला. आणि पहिली वेळ आहे. जगदंबा अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग धरीलास राग. तिकडे पहा माया येते तुमच्या लक्षात का समुद्र फाटा फुटला होता आपला. गोरक्षनाथ महाराज जेव्हा बाटलीसाठी रडतात तेव्हा भर्तरीनाथ महाराज त्या दुःखाला विसरून जातात आणि पिंगला पिंगला शब्द निघून जातो. मनामध्ये आश्चर्य करून भर्तरीनाथ महाराज गोरक्षनाथाला म्हणतात, म्हणे वेचिता दमडी अडका तयासाठी धरून यावा का, नाशवंत जाणे सर्व निका शोक केवी करीत असे. गोरक्षा, अरे कुणासाठी शोक करतोस? आई शेजल पोणी चित्ते निवांत बैसला तैक्षिते, परी हुडहुडी तरुफला प्रते शांतपणे राहिना. सुशब्द वाक्या अमृतपर सिंचिता झाला वागुत्तर, म्हणे योगी आका चिंता तुरन शोक करीशी हे सांगा. अरे वेचिता सापिका कबडी मडके येईल पुन्हा आवडी, तयासाठी शोक परवडीन करीशी काय हे मूर्खा. गोरक्षनाथ महाराज भर्तरीनाथाला म्हणतात, भर्तरीनाथ गोरक्षनाथाला म्हणतात, अरे बाटलीच गेली ना, मटकच फुटलं ना तुझं. अर्धी शिवराई म्हणजे जुन्या नाण्याचा प्रकार आहे हा, सापिका म्हणतात त्याला. अर्धी शिवराई जर दिली तर हे फुटलेलं मटकं पुन्हा भेटल, आणि त्याच्याकरता का रडतोस बाबा? आयुष्य उत्तर द्रुमाचे फळ अर्थी ओपिता नृपाळ, यावरी गोरक्ष बाळा बोलता झाला तया ते. अरे ते काय टिकणारं होतं का, ते का राहणारं होतं का, ते का चिरकाल तसंच आचल थोडीच होतं, ते कधीतरी जाणारच होतं, कधीतरी फुटणारच होतं. तू नसतं फोडलं दुसरं कोणी फोडलं असतं, तुझ्याकडून नसतं गेलं दुसरं कोणाकडून तरी गेलं असतं, आणि त्याच्यासाठी शोक का करतोस? शब्द ऐकले गोरक्षनाथांनी आणि गोरक्षनाथ भर्तरीनाथाला आता बोलतात, म्हणे महाराजां नृपाळा तू शोक करशी कवन मेळा, तरी दुःखा दुःखाब्दी शोक जाळान प्रचिती पाही आपुली ऐ. मला शिकवण्याच्या अगोदर तू स्वतःचा विचार कर. विचारी मना तू शोधून पाहे, तू तुझ्या तुझ्या मनाला विचार. हे जे सांगतोय ना मला, तू काय करतोय ते सांग बरं मला.
आहा पांथस्थ तू प्रक्राम, कंठी लागला जयाचा उगम, तरी त्या होऊनी अनर्थ धामन सुखे कैशे ना दिलं. अरे तू पंथस्थ आहे, पंथिक आहेस, तू याच्यासाठी नाही आला की पिंगलेसाठी बारा वर्ष स्मशानात बसावं. तुझा अवतार वेगळ्या कारणासाठी झालाय, तू काय करत बसतोस? तरी आपणावर नृपती घ्या नृपती घ्यावी जगाची अर्थ प्रचिती, माझी बाटली फुटल्या क्षिती दुःख जाणे मी एक. तू स्वतःहून ओळख, तुझी बायको मेली तुला किती दुःख झालं, मग माझी बाटली फुटली मलाही झालं. राव ऐकून वागुत्तरा पुन्हा म्हणत असे ऐके जे नरा, मम दुःखाचा दृष्टांत खरा प्रचिती रूपे धरिला त्वा. राजाने ते ऐकलं आणि राजा म्हणतो माझा दृष्टांत खरा आहे. युवराज भरतरी म्हणतात गोरक्षनाथाला, माझी खरोखरच बायको गेली, परी माझी पिंगला राणी मान पावली जेवी सौदामनी, हरपली जैशी सौदामिनी, परतोनी कैशी प्राप्त होई, माझी बायको गेली रे, हे पुन्हा नाही भेटणार. शतानुशत मडकी मिळत प्राप्त करून देईल एका क्षणात, पिंगले समान स्त्रीरत्न कैसे दुसरे मिळेल. तुझं मटकं फुटला, हजार मटके आणता येईल, मी आता आणून देतो तुला, माझी बायको येईल का जी निघून गेली ती. यावरी गोरक्ष बोले वचन, तुझ्या पिंगला लक्षावधी जाणं प्राप्त करीन एक क्षण, परी बाटली आईशी मिळेना. गोरक्षनाथ म्हणे हाय तुझ्या बायकोसारख्या हजार पिंगला आणील मी, पण माझ्या बाटलीसारखी बाटली नाही भेटणार. आयुष्य ऐकून येणार अधिप म्हणे पिंगलेचे स्वरूप गुणवती गंभीर दीप लक्षावधी दाविशी, तरी लक्षावधी पिंगला माते आत्ताची दाव सद्गुरू भरिते, तू ते बाटल्या शतानुशतीन सिद्ध करीतो या ठाया. भरतरीनाथाला सांगितलं ठीक आहे गोरक्षा, मग माझ्या तू म्हणतो ना लक्षावधी पिंगला मी आणून देईल, आण बरं माझ्या बायका पिंगला लक्षावधी, मी तुला बाटल्या आणून देतो. असं म्हटल्याबरोबर गोरक्षनाथांनी काय केलं पहा. हरी येरू म्हणे पिंगला नयना दाखविल्या पूर्वीन इच्छा कामना, राज्य वैभव सुख सेवना संकल्पीन तुझ लागी. जर मला पिंगला दाखवली ना माझ्या डोळ्यानं, मी तू म्हणशील ते करायला तयार आहे, फक्त माझी पिंगला मला परत आणून दे. आईशे बोलता नरेंद्र पाळ, साक्ष कोण म्हणे गोरक्ष बाळन, येरू म्हणे पंचमंडळ साक्षीभूत असं ते. बघ बरं मी जे सांगितलं ते करशील ना? म्हणे हो सांगितलं ते करील. साक्षीदार कोण आहे? हे पंचमहाभूत भूमंडळ साक्षी आहे. आणि अनला आदी स्वर्ग सविता जळ पाताळ जळमही मान्यता, हे साक्ष सतीबा देखतान पशु पक्षी मृगादिक, हे सगळे साक्ष आहेत. पशु पक्षी श्वापा द्वीपात चतुष्पाद जनावर झाडं झुडपं डोंगर पर्वत नद्या नाले सगळे साक्षी आहेत. तू सांगशील तसं करेल, फक्त मला माझी पिंगला दाखव. आणि असं जर मी केलं नाही तर माझे पूर्वज नरकाला जातील, स्वर्गवासी पतन पावतील आणि शतजन्म रौरवकार मही या ठिकाणी ते भोगतील. आणि जर असं झालं माझ्याकडून जर शब्द पाळला गेला नाही माझा राज्यभार मी तुला देऊन टाकेन. आयशे बोलून शपथपूर्वक पुन्हा बोले शपथदायक म्हणे महाराजा तपपालकन बोला समान दावी की दाखव माझी पिंगला आणून तुझ्यात हिंमत असेल तर. तरी या बोला समान राणी तू दाखवसी माते नाही तरी नरक पावशील सहस्र जन्मी विहित वाचे अनुतत्वे. आयुष्य राजेंद्र बोलता वाणी सत्यार्थ म्हणे योग तरणी. मग कामिनी अस्त्र पिंगला नामी प्रयोगाते उच्चारी मग सहज करुणी वृद्धदृष्टी फेकिता झाला भस्मचे मोठी. तव ते कामिनी अस्त्रपोटी स्त्रिया कोटी उतरल्या हातामध्ये भस्म घेतला आणि कामिनी अस्त्राचा प्रयोग पिंगलेच्या नावाने करून गोरक्षनाथानं विभूती फेकली की हजार पिंगला खाली उतरल्या. मुख्य पिंगला जी भस्म झाली तिचा अनंत मूर्ती धरुणी उतरली, पाठीपोटी व्यापली, सन्मुख उभी राहिली रायाच्या. आणि पिंगला आली, पिंगला बघितली समोर भर्तरीनाथांनी. त्या पिंगला सगुण सरिता सर्व सांगती अचूक वार्ता सांगून उपरी बोधार्थान राया प्रती बोलिती. मनती महाराजा प्राणेश्वरा मम विरहाची शैल्य बैसले अंतरा परी अशाश्वताचा माथा भारा फुकटपणी वाहिला. म्या चित्ती करुणी तुमची प्रीती दाहून घेतली देहाप्रती पुन्हा उदय गोरक्ष जतीन अनंत दृश्यपय केले. पिंगला पिंगला हाय पिंगला असं म्हणत असताना हजार लाख पिंगला येऊन उभ्या राहिल्या एकदम जशाच्या तशा आणि खून सांगू लागल्या ओळखन, महाराज तुमच्या मांडीवर डोकं ठेवून झोपले होते मी, आठवतं का? आपलं बोलणं झालं होतं, त्यानं सगळा हा खटाटोप झाला. खात्री पटली ही माझी पिंगला आहे. ही पिंगला मी तुमची कांता आचार आचरले पतिव्रता तेने डौरवून श्रीवरे माथा दिदले हिता मज लागे आता सर्वस्व तुमचे हित तुम्ही विलोका प्रज्ञावंत मी तुमची दाशी पुन्हा संमत चालू शके महाराजा. आयुष्य वधूनी निवांतपणी पिंगला बैसली राव विष्णुनी परी तो चमत्कार पाहुणी विस्मय त्याशी वाटला. मग धावनी गोरक्ष चरणी लोटू पाहे दंडवतावनी परी सर्वज्ञ गोरक्ष धरुणी पाणी राया प्रती बोलत असे. कळू आलं महिमान की गोरक्षनाथाचा हा प्रताप आहे. बायकोला सोडलं आणि नाथाच्या पायावर डोकं ठेवलं. गोरक्षनाथ महाराज की, गोरक्षनाथ महाराज की. हे महाराज महिपाळ माझा गुरु जो मच्छिंद्र बाळ मच्छिंद्र नामे प्रतापशील शिष्य आहे दत्ताचा. तरी यापूर्वी तुझी या देहा दत्तानुग्रह लाधला पाही. तू मच्छिंद्र सहोदर मही गुरु माझा असशी की तरी तू वंद आहेस माते म्हणून नमला अनुचित तरी माझा साष्टांग प्रणिपात तव चरणी असो. तरी राया सद्गुरु भ्राता सांग काम किवी उद्भवली चित्ता राज्य वैभव संसार दुहितान पिंगला भोगू इच्छित असे किंवा सोडून सकळ संपत्ती कामना विरहित वैराग्य चित्ते आचरो ऐशी बोधमती तरी स्थिती सांगू काही. जैशी कामना असे चित्ता तैशीच लाभेल तेज भरिता. आयुष्य बोलता गोरक्षनाथा राब बोले उत्तर.
आणि मग खरं कळालं, पडदा गेला ना, काय ते तिमिर दुःख गेले फिटले भ्रांती पडळ, श्री गुरु निवृत्ती राये मार्ग दाविला सोजवळ. आज गुरु गोरक्षनाथांनी सोजवळ नीट मार्ग दाखवला. प्रजल्वितो ज्ञानमय प्रदीपा दुरितांशय तिमिर जाओ, ज्ञानदीप मिटवी अज्ञान, असा भाव उभा केला आणि मार्ग मोकळा केला. सांगा आता, संसार करतो का परमार्थ? हम्म? संसार इकडे ये म्हणतोय आणि भक्ती सांगा मी काय करू,
काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू,
भक्ती करू का पोट भरू,
भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू,
काय करू,
सांगा मी काय करू,
सांगा मी काय करू.